खरं सांगायला गेलं ना तर आपल्या गृहिणींना अजिबात बसवत नाही. इथेच पहा ना, दुपारपर्यंत माझं सगळं काम आवरून झालं, पण दुपारच्या वेळेस करायचं काय म्हणून मला आहे ना हे काम मी मनावरती घेतलं. कारण कसं आहे ना, आपण एकदाच सगळी कामं नाही करू शकत. मग असं जर आपण थोडे-थोडे टप्प्याटप्प्यांमध्ये जर आपण ही कामं केली ना तर आपलं घर स्वच्छ राहतं, आप आपलं मन देखील स्वच्छ राहतं आणि अशी छोटी-मोठी क कामं करून आहे ना आपण आपला दिवस अगदी आनंदात आणि छान असा घालवतो. दिवसभर आपल्याला डोक्यामध्ये कुठलीही गणगण नसते आणि कसं असतं ना, आपण सारखं काम करत राहिलं ना तर आपल्यामध्ये कुठले कुठले दुसरे विचार पण येत नाहीत आणि आपलं मन आहे ना अगदी प्रसन्न होऊन जातं. आणि कसं असतं ना, जे रिकामं डोकं असतं ना तर त्यावेळेस आहे ना मात्र अनेक विचार आपल्या मनामध्ये गोंधळत असतात. पण ज्यावेळेस आपण आपले दुपारची कामं म्हणा, सकाळची कामं म्हणा आणि आपला पूर्ण दिवस असा आपण थो थोडं छोटं-मोठं काम करण्यात ज्यावेळेस घालवतो ना, तर तुम्हाला मी खरंच सांगते दिवसभर आपल्यामध्ये जे आनंद उत्साह असतो ना तर तो टिकून राहतो. आणि एकदा की आपण एका जागेवर बसलो आणि काम थोडंसं करण्याचं टाळलं तर तिथून पुढचा जो वेळ असतो ना आपला, तो दिवस असतो ना तर पूर्णपणे खराब होऊन जातो आणि आपल्याला कुठलंच काम आपलं वेळेवर होत नाही. तर चला असो, इथं छान असं मी टीव्ही युनिट स्वच्छ करून घेतलं आणि जी फ्लॉवर पॉट वगैरे काढलेली होती ना तर त्यांना मला इथे छान क्लीन करून घ्यायचं होतं. तर एक मी ब्रश घेतलेला आहे आणि त्या ब्रशच्या मदतीनं जी काही त्या फ्लॉवर पॉटच्या आतमध्ये साचलेली धूळ असते का थोडी-थोडी, तर ती मी इथे काढून टाकलेली आहे. आणि नंतर आहे ना त्याचे पानं पानं जे असतात ना तर तिथेच अशा प्रकारे मी छान असे ते क्लीन करून घेतलेले आहेत. आणि हे जेवढे दिसायला सुंदर दिसतात ना तर तेवढेच ते साफ पण ठेवावं लागतात, नाहीतर आहे ना मग ते दिसायला इतके व्यवस्थित दिसत नाही. आणि हे जे आहेत ना तर मी यातले काही फ्लॉवर पॉट आहेत ना तर ते मी एका जत्रेतून घेतले होते आणि खरं सांगते खूप कमी प्राईजमध्ये सुद्धा ते मला मिळाले होते. दुकानामध्ये आपण जर गेलो ना तर त्याची किंमत खरंच खूप जास्त सांगतात, पण थोडीशी क्वालिटीचा फरक येतो. आणि हे जे आहे ना तर यांनी पुण्यावरून आणलेलं आहे आणि याची जी क्वालिटी आहे ना तर ती खरंच खूप चांगली आहे. आणि त्या जे माझ्या हातात आहे आता ते मी साफ करते आहे, हे थोडंसं कमी आहे पण तितकं पण काही जास्त खराब नाही आहे. त्याची पण क्वालिटी एकदम छान आहे. जत्रेमध्ये अशा प्रकारच्या वस्तू आहेत ना आपल्याला इझिली मिळून जातात आणि काही पीस जत्रेमध्ये आपल्याला असे भेटतात ना की तुम्हाला खरंच सांगते ते ओरिजिनल सारखाच कुठल्याही गोष्टीला लूक देत असतात. फक्त काय करायचं असतं आपल्याला त्या गोष्टी व्यवस्थित पाहून घ्यायच्या असतात.
तर पहा ना, बोलता बोलता आहे ना हे जे फ्लॉवर पाट पॉट आहे ना तर त्याचं पान देखील खाली पडलं होतं. मग मी त्याला सेट केलं आणि ज्या खालच्या कुंड्या असतात ना छोट्या-छोट्या त्याच्या, तर त्या देखील अशा पद्धतीने ओल्या कापडाने मी छान पुसून घेतल्या. आणि इथे पहा ना, हा जो केले हे काम जे केल्याचा माझ्या चेहऱ्यावर जो आनंद तुम्हाला दिसतोय ना, खरंच सांगते खूप छान वाटतं. अशी छोटी-मोठी कामं आपण घरात केली पाहिजे. आणि नंतर पहा साफ स्वच्छ केल्याच्या नंतर असा काही हा टी व्ही टी व्ही युनिटचा जो कॉर्नर आहे ना तो माझा दिसत आहे. आणि या छोट्या-मोठ्या गोष्टीकडून आणखी आपल्याला अजून पाहिजे काय आनंदी होण्यासाठी, तर असा असा अशा ज्या छोट्या वस्तू असतात ना, अशा छोट्या गोष्टींनी आपण खूप आनंदी होत असतो. आणि मला असं आनंदी राहायला आहे ना खूप जास्त आवडतं. आणि इथे छान असा माझा टीव्ही कॉर्नर छान असा सजवून झालेला आहे. आणि ते पहा, आपण एक काम काढायला घेतो पण दुसरं काम मात्र आपल्याला लगेचच वाट पाहत असतं. एक काम जरी आपण केलं ना तर दुसरं काम आपली लगेच वाट पाहत असतो. तो टेबल वगैरे मी सगळा स्वच्छ करून घेतला. आणि गेल्या दो आठवड्यामध्ये आहेत ना आम्ही जरासं बाहेर गेलेलो होतो. तर बाहेर गेलो आणि मला साडी घालून जायचं होतं, तर मी कपाटामध्ये गेले, साडी काढायला लागले, तर माझ्याकडून दोन चार साड्या अशा आहेत ना तर त्या थोड्याशा विस्कटल्या. कारण आपलं गृहिणींचं कसं असतं ना, ही साडी काढून काढायची, ती साडी काढायची आणि मग ही घालू का, ती घालू का, असं करून आहे ना आपण दोन चार साड्या तर खालीवर एकदा करूनच बघतो. आणि जे साड्या घातलेल्या ज्या घड्या असतात ना त्या मोडत तर नाही बरं का, पण मग त्या अशा वाकड्या तिकड्या कसं तरी होतात, दिसतात. मग आपण त्याला ते सारखं-सारखं त्या कपाटात परत-परत लोटत असतो. आणि हे गेल्या तीन चार दिवसापासून माझ्या डोक्यात एक खरंच काम प होतं हे. आणि मग मी काय केलं, म्हटलं नाही आता ह्या काही खूप जास्त साड्या नाही, ए इनमीन फक्त चार ते पाच साड्या असतील, पण त्याच माझं पण चाललं होतं, नुसतं लोटत होते मी त्या साड्यांना कपाटाकडे गेल्यावरती. आणि मग अशा प्रकारे छान घड्या केल्या आणि त्या साड्या देखील मी काय केल्या, छान अशा कपाटात ठेवून दिल्या. आणि आज पण दुपारच्या वेळेस हे माझं काम खूप महत्त्वाचं होतं, ते पण पूर्ण झालं. आणि इथे जो टी टेबल आहे ना, शक्यतो तो एका कोपऱ्यातच असतो, कारण मी मध्ये असा ठेवत नाही, पण आज ठेवला. कारण असं वाटलं का जाऊ द्या आता दुपारचा वेळ आहे, मुलं नाही आहेत खेळायला, तर चला कधीतरी आपण ठेवून पाहूया, नजरेला काहीतरी वेगळं बघायला मिळतं, बाकी दुसरं काही नाही. आणि त्यानंतर शाळेतून मुलं आली, त्यांचं जेवण वगैरे झालं आणि त्यांना बाहेर आहे ना खेळायला जायचं होतं ग्राउंडवर, पण आम्ही निघलो आणि लगेचच परत माघारी आलो. कारण का तर एवढं आभाळ वगैरे भरलं होतं तेवढ्या पाच दहा मिनिटामध्ये. घरी आलो आणि मुलं म्हटले आता मग आपण आता घरातच खेळ घरीच खेळू, घराच्या अंगणातच आपण खेळायचं. तर त्यांचं लगेच सुरू झालं आणि ते खेळायला लागले त्यांचं त्यांचं. आणि एक दहा मिनिटात परत आभाळ निघून पण गेलं, अजिबात नव्हतं, ऊन पडल्यासारखं झालं होतं थोडंसं. पण मग मुलं मग लगेच खेळायला लागली इथे. आणि सध्या आहे ना आम्ही जास्त करून आठ पंधरा दिवसापासून आहे ना कॅरम सोडून दिलाय खेळायचा आणि बॅडमिंटनच्या मागं लागलोत. आणि कसं आहे ना मुलांचंही नेहमी खेळामध्ये काही ना काही बदलत असतं. त्यांचं काही दिवस हे खेळ खेळतात जास्त, काही दिवस तो खेळ खेळतात आणि एखादा खेळ जर ते खेळायला लागले ना तर सारखं त्यांना एकच खेळाचा नाद लागतो आणि मग ते एक खेळ आहेत ना तर ते पुढचे आठ ते पंधरा दिवस किंवा वीस दिवस कधी महिना महिनाभर तरी हे खेळ खेळतात. आणि आता हे बॅडमिंटनचं भूत त्यांच्या डोक्यातून उतरणार आहे हे मला माहीत आहे. आता पुढचा खेळ नेमकं कोणता असेल आता हे मात्र मला माहीत नाही, पण सध्या तरी बॅडमिंटनवर जास्त त्यांचा फोकस आहे खेळण्यावरती. आणि मग छान असे मग त्यांच्यासोबत पण मला पण बॅडमिंटन खेळायला जरा त्यांनाही खेळताना पाहून आपल्याला पण जरासं खेळावंसं वाटतं. कारण का तर आपल्या वेळेस आहे ना असं बॅडमिंटन वगैरे आपल्याला अजिबात खेळायला नव्हतं. कधीतरी शहराच्या ठिकाणी गेल्यावर बघायला मिळायचं मुलं खेळताना आणि कधीतरी मनात असं यायचं का आपल्याकडं पण हे खेळणं असायला पाहिजे होतं, पण त्यावेळेस आपल्याला हे मिळत नव्हतं. आणि आत्ता मिळतंय ना तर मग त्याचा भरपूर आनंद मी इथे घेत असते. आणि त्याच्यानंतर आहे ना मी मुलांना ट्युशनला पाठवलं आणि मग ते ट्युशनला गेले आणि छान असं चार पाच वाज वाजले असतील त्यावेळेस मी लगेचच मग झाडून वगैरे इथे काढायला लागले अंगण वगैरे, जे आपलं नेहमीप्रमाणे चार वाजताचं जे काम असतं ना चार पाच वाजल्याचं, तर ते मी इथे करायला घेतलं. छान असं अंगण वगैरे झाडलं, पाहिलं तर काय त्या अंगणामध्ये थोडं थोडं गवत देखील उगलेलं होतं. म्हटलं आत्ताच गवत काढलंय आणि ते गवत पावसामुळे आहे ना लगेच उगतंय. म्हटलं आठ दहा दिवसांनी परत हे काढून घ्यावं लागन. तोपर्यंत आहे ना चप्पल स्टँडमध्ये सगळ्या चपला वगैरे मुलांच्या शूज वगैरे मी ठेवून दिलं आणि नंतर आहे ना सगळं अंगण पण झाडून घेतलं. त्यानंतर फटक्यात घरात आले. घरात आल्यानंतर नंतर भांड्याची जाळी भरून भांडी आज मला घासण्यासाठी होती, तर ती मी इथं घासून घेतलेली होती. छान ती कोरडी झालेली होती दिवसभरामध्ये. आणि आता म्हटलं ती ही जी भांडी आहेत ना छानपैकी आपण ट्रॉलीमध्ये रचून द्यावात. ही भांडी जर लावली नाही ना तर मग मात्र कामाचा संध्याकाळी गोंधळ उडतो. आपल्याला स्वयंपाक करायचा असतो आणि भांडी काही मिळत नसतात, म्हणून मग लगेचच मग इथे मी भांडी लावून घेतली. तर असा होता आजचा माझा दिवस. तुम्हाला कसा वाटला? तुम्हाला आवडल्यास प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.